नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव सचिन दत्तात्रय जाधव, राहणार दहिवडी, क्षेत्र आपलं इथं वडगाव.
बर. वडगाव, तालुका, जिल्हा सातारा.
हम्म. मान, जिल्हा सातारा.
बर, तर आता हे कोबूचं क्षेत्र आहे, तर किती एकर क्षेत्र कोबूचं आहे टोटल?
हम्म. टोटल आपण लावलेलं सव्वा एकर आहे.
सव्वा एकर आहे हे.
हम्म. हम्म.
आणि बाकीचं पण तुमचं आहे अजून
बाकीचं आहे पण ते रासायनिक वर.
रासायनिक वर? म्हणजे रासायनिक वर किती क्षेत्र आहे?
हम्म. रासायनिक वर अर्धा एकर आहे.
अर्धा एकर आहे.
हम्म.
आणि SCT वैदिक वर किती लावलंय?
सव्वा एकर.
सव्वा एकर लावलंय. बरं, तर आता मला सांगा की रासायनिक आणि SCT वैदिक दोन्ही पण तुम्ही लावलाय, तर काय तुम्हाला फरक जाणवला दोन्हीत?
हो. रासायनिक पेक्षा कसं आहे, हे लवकर येते आणि आळीचा प्रादुर्भाव कमी आहे.
बर, कमी.
कमी आहे.
बरं, आता मला सांगा लवकर म्हणजे किती दिवसाचा फ हे होतो?
साठ दिवसात येते आपल्या कृषी अमृतवर आणि रासायनिक वर वेळ बी खाते.
हां, बरं,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे वजन आहे ते येत नाही, येत नाही.
वजन येत नाही. बरं, आता हा क- कोबूची आता साईज झाली, म्हणजे हा आता मार्केटला जायच्या तयार झालाय म्हणजे, तर ह्याला तुम्ही कसं खताचं व्यवस्थापन केलं?
हम्म. सुरुवातीला ज्या वेळेला आपण ट्रॅक्टरनं मशागत केली होती त्यावेळेलाच आपण कृषी अमृत टाकलं होतं वाप्यात.
बर बर, किती टाकलं सगळं मिळून?
सगळं मिळून तीस बॅगा टाकलेल्या.
तीस बॅगा, सव्वा एकरा.
हम्म. सव्वा एकर.
आणि दुसरं काय वापरलं त्यावर?
दुसरं आपण नाही काय वापरलेलं.
एस एस एम दिले.
एस एस एम दोन दोन बॅगा वापरलेल्या.
म्हणजे चार बॅगा एस एस एम वापरल्या.
हा, चार बॅग.
बर, आणि स- अजून काय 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 केलं परत?
आपण सॉइल चार्जर सोडलं होतं त्याला एक पंधरा दिवसाच्या गॅपनं.
होय, किती लिटर सोडत होता?
अडीच अडीच लिटर सोडत होतो.
अडीच अडीच लिटर सोडत होता.
हम्म.
बर, मग काय काय बदल जाणवला तुम्हाला कृषी अमृत एस एस एम वापरल्यामुळे?
कसं आहे, पीक रोप अवस्थेत असल्यामुळे एकदम उचलून येते.
बर,
आणि दुसरी गोष्ट सॉइल चार्जर सोडलं की ग्रीप घेते एकदम, काळोखी बिळोखी धरून चालते.
धरून चालते.
हम्म.
बर, आणि तुम्ही सांगत होता मगाशी ह्या का म्हणजे ह्या क्षेत्रात ह्याच्या आधी पण बर
कोबूच होता. बऱ्याच जणांचं मत असं येत होतं की कोबूच्या रानामध्ये कोबू येत नाही.
येत नाही. बर,
आपण कोबू काढल्यानंतर परत पंधरा दिवसांना मशागत करून कोबूच लावलाय.
मशागत करून लगेच पंधरा दिवसात कोबू लावला.
पंधरा दिवसातच लावला.
बर,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिल्या रासायनिक पेक्षा त्याच्यापेक्षा ह्याला ॲव्हरेज क्वालिटी भरपूर चांगली.
भरपूर चांगली. ह्याच्या ह्याच्या आधी जो होता तो केमिकलवर होता.
केमिकलवर.
बरं, त्याची काय परिस्थिती होती?
त्याची परिस्थिती म्हणजे ॲव्हरेज पडलं नाही आणि रोगाला बळी पडलं. गहाण्या रोग ह्याच प्लॉटमध्ये आला होता.
बरं, घाण्या रोग आलेला ह्याच प्लॉटमध्ये, आधी केमिकल होता का यावेळेस?
हा, केमिकल होता आणि त्या वेळेला ॲव्हरेज त्याचा निम्मच बसला आपल्याला.
बरं
दर चांगला होता पण ॲव्हरेज निम्मच बसला.
बरं
आणि आपण कृषी अमृत टाकून केल्यामध्ये सगळी रोपं व्यवस्थित आली.
बरं. आणि अं, तुम्ही सांगत होता, तुम्हाला शेतकरी सांगत होते की कोबूवर कोबू येत नाही, तरी पण तुम्ही लावला.
येत नाही. लावला.
बरं बरं. आता कोबूची जर क्वालिटी बघितली तर अं, काय काय ब- फरक दाखवतोय तुम्हाला?
हम्म. आता साठ दिवसातच एक किलोच्या वर गेलेलं आहे.
साठ दिवसात किलोच्या वर गेलेला आहे.
वर गेलेलं.
ह्याच्या आधीची काय परिस्थिती आहे?
ह्याच्या आधी सत्तर पंच्याहत्तर दिवस आपल्याला लागले.
बरं, म्हणजे दहा ते पंधरा दिवस आधी आला.
आधी आलाय आणि सरास आला, एकसारखा आलाय सगळी.
बर. आणि बर, आता ही जर रान बघितलं तर रान एकदम हलका आहे.
हम्म हम्म हलका आहे रान.
बरोबर. बर, तर तुम्ही सांगत होता पाण्याचं, पाणी दिल्यानंतर सुद्धा खूप
हा, पाणी दिलं की जरी सुकला, जरी पाण्याला लेट झाला आणि पाणी दिलं तरी परत हाय असं.
आता समजा आता हे बाग बघितलं हे तर सगळ्या बाजूला हलका आहे बा, त्या साईडला बघितलं तर पूर्ण हलका आहे, हलका आहे, सुकल्यागत झालाय तो टेम्परेचरला.
हा, उतारातच रान आहे. हा,
पण जर पाणी दिलं तर तो लगेच.
दोन तीन तासात परत हाय असं होतंय.
बर, काय रानात काय बदल झाला?
रानात भुसभुशीतपणाचा वाढलेला आहे.
बर
आणि फवारणी जरी पहिल्या आपण आठ दिवसाला घेतो, पंधरा वीस दिवसाला जरी गेली तरी त्याला काय फरक नाही.
बर, म्हणजे आठवड्याचा जरी फरक पडला फवारणी तरी तुम्हाला काय अडचण नाही, जमिनी मातीची क्वालिटी सुधारली.
हा, अडचण येत. क्वालिटी सुधारली, भुसभुशीत मऊपणा वाढलेला आहे.
बरोबर. आणि मार्केटला काय दराची काय राहते?
मार्केटला कोबू आपला बऱ्यापैकी म्हणजे दुसऱ्यांपेक्षा आपले साईज मिडियम आहे, पण वजन जास्त असल्यामुळे ते कोबू पटापटा उचलला जातो.
हा, म्हणजे मीडियम साईज, कोबीची साईज पण जास्त चालत नाही,
हा, साईज बी मोठी जास्त होत नाही, कमी साईजला सुद्धा त्याला वजन जास्त येते,
म्हणजे वजन जास्त सापडते.
जास्त पडते.
बरोबर. आता मला सांगा, काय सांगचाल या भागातल्या शेतकऱ्यांना, ज्या कोबू लावते त्या शेतकऱ्यांना?
कोबू लावते त्यांनी आपलं कृषी अमृत हे वापरलं पाहिजे, रासायनिकचं प्रमाण कमी करून.
बर
कारण त्याच्यामुळे काय होतंय, कोबूची जी म्हणजे अवस्था आहे रा- रासायनिक खतावर आणि हे आपल्या कृषी अमृत, रासायनिक खतावर आळीचं प्रमाण हे जास्त होते आणि दिवस बी जास्त खाते गड्डा बनायला.
बर. हम्म. गड्डा बनायला हे कमी दिवसात येते आणि खर्चाच्या तुलनेत किती फरक पडतो?
हा, येते. त्याच्या तुलनेत बराच फरक पडतोय ना. ते बॅग आपल्या जी एकरी चार बॅगा लागते, ती एक बॅग जरी टाकली आपण रासायनिक खताच्या याच्याबरोबर तरी ती बऱ्यापैकी येते.
हम्म हम्म. बरोबर, म्हणजे तुम्हाला खर्चाचा खर्च कमी होतोय,
खर्च कमी होते आणि सगळ्यात महत्वाचं उत्पन्न डबल होते.
उत्पन्न डबल होतंय.
हा,
बर.
आता हे जर बघितलं तर लस्टर बघा आणि पानाची जाडी सुद्धा दाखवतो काय, लस्टर बघा किती आले यावर जाडी आणि प्रत्येक शिरा आहे का, म्हणजे अं, किती याला वजन आहे.
पानाची जाडी काळोखी
पानाला पण बाकी किती जा- जाडी आहे, पत्ती पण किती जाड झाली,
तर आणि पानं अशी रसरशीत आहे,
रसरशीत आहे. जेवढा आता ते हो कडकडे काय
दाबले की असं कडकड कडकड आवाज येतोय, असा रस एवढा पानात आहे आणि गर पण भरपूर आहे.
पानाचा आहे, म्हणजे गर भरपूर आहे, जा पानाची जाडीत फरक झालाय.
हम्म.
ह्याच्या आधी आता केमिकल होता ते काय फरक
ते पानं ते पांढरं पडायचं.
तेच की, म्हणजे ह्याची ज्या शिरा दिसते का किती हे आहे ते, आणि जाडी पण ह्यात वाढली, म्हणजे गर वाढल्यागत झाले.
हा. हो. गर वाढले त्याचा, वेट आहे पानाला सुद्धा.
हा, पानाला सुद्धा वेट आहे.
हम्म.